नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पुणे सोलापूर महामार्गावर उरुळी कांचन येथे डंपरचा थरार, तीन वाहनांना उडवले. भर चौकात अपघात होऊन पोलिसांची मिळत नाही मदत. उरुळी कांचन तालुका हवेली येथे डंपरने क्रमांक एम एच बारा व्ही टी पंचाहत्तर चौऱ्याण्णव याने तळवाडी चौक येथे पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या तीन वाहनांना चालूमध्येच मागून जोरदार धडक दिली असल्याची घटना आज दिनांक पाच जुलै रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. दहा टायर डंपर हा ओव्हरलोडिंग असल्यामुळे दोन क्रेन आणून बाजूला करावा लागला. हा डंपर खडीने भरलेला होता. वाहतूक पोलीस चौकात नाही तर मग कुठे? वाहन चालकांचा सवाल. या अपघातात ट्रक, छोटा हत्ती टेम्पो व कारचा समावेश आहे. या छोटा हत्ती टेम्पोमधील तीन जणांना डोक्याला दुखापत झाली असून कार गाडीतील चार जणांना किरकोळ दुखापत झाली आहे. डंपर चालक मद्यप्राशन करून वाहन चालवत असल्याचा नागरिकांची चर्चा. याच तळवाडी चौकात काही महिन्यापूर्वी एका डंपरच्या टायरखाली महिलेचा मृत्यू झाला होता. त्या चौकात ही दुसरी घटना घडली आहे. हा चौक उरुळी कांचन येथील महत्त्वाचा असून अपघात होऊन पंधरा ते वीस मिनिटे होऊन पोलिसांची मदत मिळू शकली नाही, अशी खंत वाहनचालकांनी व्यक्त केली. बराच वेळ वाहतूक कोंडी झाली. त्यावेळी किरण भंडारी आणि त्यांचे मित्रपरिवार व स्थानिक नागरिकांनी वाहने बाजूला काढून नागरिकांना अपघात वाहनातून बाहेर काढले. सतत गजबजलेल्या तळवाडी चौकात डंपरकडून ही दुसरी घटना घडली आहे. सुदैवाने समोर असलेल्या वाहनांमुळे मोठी घटना टळली आहे. प्रतिनिधी नितीन करडेसोबत Thalak ghadamod.